चालेल, एक काम करा ना मग, मी गैरी थकी गो, मला बिस्तारा टाकी द्या.
हा? काय? हा,
मी थकी गो, मला बिस्तारा टाकी द्या.
ठीक आहे.
हा.
तेच मग तरी पुढे बॅटरी घरी कस काय पहिला म्हणतो तू. आतरा आठ का मग तुले आतरा एका आतरा आतरा दुनी झोपा झोपा.
मी झोपू?
नाही ना मग गाडीचा पाडना झोपा. कसं याते मच्छर चावतात बापा पाणी पावसाळ्याला टाइम आहे.
काय करणार?
तुम्ही बी जपत ना तडे तडे.
कोण आहे? का बरं?
हा,
तर जायचं झोपा म्हणा, पण झोपा नाही.
आपलं मनात जीव नाही.
तुमना जीव आहे तर मी काय करू मग?
हो देवा, काय बात.
हाय म्हणा, पण झोपा नाही, तडे जायचं झोपा ना, तिकडे झोपा.
हा ना बुवा, काय
नाही सांगा रे एकदा.
आजच करत तो काय मी आजच करा ना काय मी आजच करत तो
जाऊ द्या माय, हसू नका.
हो पुढे. तुम्हाला काय बोलली होती?
काय बोललो होतो?
तुम्हाला पुन्हा चला म्हणे, तुम्ही आज आता बोलतोय.
हाय लबाड का बोलेले बोले नाही चुप.
हो देवा, काय होत.
हाय तडे जायचं झोपा तडे.
हा, जाय मग मुक्क जीवनात येत या बरशी तुम्हाला काय करणे.
या ढेकेवाडी गावातून आम्ही पोलीस पाटील. पाटील शब्द आहे तीन, पण याचे उच्चार लय मोठे. पा म्हणजे पालन करणारा, ल म्हणजे गावाकडे लक्ष देणारा आणि टी म्हणजे गावामध्ये एक टिकून ठेवणारा, त्याला म्हणतात पोलीस पाटील. साऱ्या गावाची ओरड माझ्याकडे यायला लागली की गावातलं कोतवाल लोक गावामध्ये गस्त बराबर फिरत नाही, पण आत गेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही. स्वतःच जाऊन बघायला पाहिजे धर्मशाळेची पोझिशन काय आहे म्हणून. चोऱ्या होत आहे पाहतो. आयला माधुड्या कोण असेल? मला वाटतं याने चोरी करून या ठिकाणी येऊन झोपलेला आहे. आणि अरे बापरे, या बाजूला कोणी बाई आहे, यांना जाणे आणि बाईला पळून आणलीस किंवा काय, यांची चौकशी करणं आपलं काम आहे. अरे झोपणारा, अरे झोपणारा,
अतून बहिणी रान तुम्ही तर तवाय नाही म्हण राहिली ती, आता हा म्हण राहिली का समज नाही म्हणत तर ती शिलक व्हायचं पुढे.
काय नालायक माणूस. ही बाई माझ्याशी बोलेल अशी मला खात्री आहे. बाईला उठवत असतो. हा बाई, अवघडच काम आहे बर का.
बापरे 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 बायको बायको चोय बायको चोय बायको.
चोर चोर
ओय!
चोर का?
बाईच्या मागणं बोलतोस काय रे?
हा?
बाईच्या मागणं बोलतो.
जो बैना मागून बोलस तो खास मर्द रास माहिती
पुढे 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 रे.
नाही ना. आधी गरम बा फरम भरा.
कोण आहे रे?
हा माणूस.
कोण आहे तू? मी तुला माणूस म्हणालो, चार पायाचं गाढव नाही म्हणालो.
हा जमीन ना तुकडावर.
कुठं राहतो रे? आता तू जिथून आला ना त्या गावाला नाव असेल ना?
हा शेना गाव
काय नाव? अरे जसं आपलं न्याळोद आहे तसं तुझ्या गावाला, तसं तुझ्या गावाला नाव असेल ना?
आहे ना गाव
काय नाव? अरे तू जिथनं आलो ना त्या गावाला नाव असेल ना?
शेना.
काय नाव?
ततानाच मी धरणगाव तालुका.
इकडे यायला कारण?
आमच्या भागामध्ये दुष्काळ पडला, खाण्यासाठी अन्न मिळत नाही.
अरे बापरे. हा
आम्ही रोज गवण्या पोया खातोस.
हा हा
दुष्काळ आहे, प्यावाला पाणी भेटत नाही, पेवाला पाणी भेटत नाही.
हा
देव पाणी बी नाही पाहिलं ना तरी आम्ही जारणं डबा पेतस.
हा हा
हा हिरवा भाजीपाला, हिरवा भाजीपाला आता डोळ्याला दिखायला भेटत नाही हो.
हा हा.
आम्ही रोज मटण मच्छी खातस.
मग
दुष्काळ आहे आमनाकडे.
बाई कोण आहे?
नाही आपल्या इथे किती मिठी
म्हणजे तुझी बहीण.
हा मन बाई, मन बाई हा मन बायको आहे.
हा. अरे बाबा, पुन्हा म्हणजे बकाली वस्ती, बकाली वस्ती.
बोकडेच निवसती का
तुझ्या जीवावरती हमला करतील, तुझ्या पत्नीला घेऊन पळून जातील, म्हणून तुम्ही माझ्या घरी चला.
तुमले गरबी मला काय माहिती.
नाही मी पुन्हा खाली असणार. माझ्या घरी चला, तुमची सारी काही व्यवस्था मी करणार.
असं आहे का पाटील?
हा हा
अहो पाटील, अहो मला लय भूक लागली, मला लय भूक लागली ना.
अरे टाकतो ना, टाकतो ना, टाकतो ना.
काय टाकतो ना, टाकतो ना.
पोटामध्ये अन्न प्रसाद टाकतो,
मग तो अन्न कोण म्हणशी काका, तो तर म्हणे टाकतो ना, टाकतो ना.
अन्न प्रसाद टाकतो.
अन्न म्हणणार.
अहो पाटील, अहो मला लय भूक लागली, लय भूक लागली.
अरे टाकतो ना.
अरे टाकणार का रोग उई राहिना तुले मुद्दा आणि जागा कशी
चला माझ्या घरी चला.
जॉन का काय वार मोठा घेऊ.
हा आला माझा वाडा.
हा तुम्हाला मेंढ्या चरा.
वाडा. हा. आता मी तुमची जेवणाची सोय करतो.
हा.
पाटील, अहो पाटील, अहो लय भूक लागली, लय भूक लागली.
हा? हा? हा, हा, हा. नाही नाही, करतो, सोय करतो मी. बसा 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 बसा, सोय करतो, सोय करतो.
समजे गेर बाप त्याले.
हा हो.
अरे मी टाकतो ना.
का?
पाटील, एवढं मोठ्या घरात तुम्ही एकटे आहे का?
नाही रे, मला एक मुलगी आहे.
हा? मुलगी मालच्या बरा आहे. नाही आपला पोर चांगली.
अरे काय? जास्त बोलायचं नाही, जास्त आवाज काढायचा नाही. अ? माझी मुलगी खतरनाक आहे, माझी मुलगी खतरनाक आहे.
माणसं काय सणार गागस का?
ग्रॅज्युएट झालेली, ग्रॅज्युएट,
काय असं सांगा ना, गाजर का ती?
ग्रॅज्युएट झाली, ग्रॅज्युएट. मी बोलवतो माझ्या मुलीला. बेटा सगुणाम, हे पोरी सगुणाम, ही माझी मुलगी आहे. हा,
हाय.
आई कुंड
हॅलो.
नाही आला आणि काम बंद कर दिला. पहिले आला होता कुंड.
इंग्लिश बोलते.
इंग्लिश आहे का?
हा
मी बी बोलू इस्किंडा आई नाही गड्या झालं इंग्लिश.
हा. ए?
होय, मी बी कथा कथा बुजी झाला. बोलू.
हा.
Hello, what is your name?
My name is Saguna.
Wow, beautiful. What is your name?
My name is Saguna.
Saguna.
आजी आजी.
Saguna, मस्त मोठा आहे का तुमचा बघू ना.